नमस्कार, मी स्मिता साठ्ये दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. सजावट केलेल्या आसनावरती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आता आज गौर येणार. या निमित्ताने अंबाजोगाईच्या डॉक्टर सौ वैशाली कुलकर्णी यांची एक कविता मी सादर करणार आहे. ज्येष्ठा गौरी आवाहन. कवितेचं नाव आहे सोन पावली घरात ये. सोन पावली घरात ये, ये अशी आत ये, ये अशी आत ये. उमऱ्यावर ठेवलंय मी सुखानं शिगोशिग भरलेलं माप. उमऱ्यावर ठेवलंय मी सुखानं शिगोशिग भरलेलं माप. समाधानाच्या पायघड्या अंतरल्या मलमली. समाधानाच्या पायघड्या अंतरल्या मलमली. ये अशी आत ये, ये अशी आत ये. उजव्या पावलानं सुखाचं माप समाधानाच्या पायघड्यावर लवंडू दे हलकेच. उजव्या पावलानं सुखाचं माप समाधानाच्या पायघड्यांवर लवंडू दे हलकेच. आणि अशी आत ये, आणि अशी आत ये. तुझं कपाळावरचं प्रफुल्लतेचं ठसठशीत प्रसन्न कुंकू. तुझं कपाळावरचं प्रफुल्लतेचं ठसठशीत प्रसन्न कुंकू. चाफेकळी नाकातली मर्यादेच्या जाणीवेची नथ. चाफेकळी नाकातली मर्यादेच्या जाणीवेची नथ. केळफुली हातातला भादव्याचा हिरवागार तृप्तीचा चुडा. केळफुली हातातला भादव्याचा हिरवागार तृप्तीचा चुडा. दंडात रुतलेले कुटुंब वत्सलतेचे बाजूबंद. दंडात रुतलेले कुटुंब वत्सलतेचे बाजूबंद. मायेनं स्वीकारलेला स्वतःभोवती स्वतःच घट्ट बांधून घेतलेला कर्तव्याचा कंबरपट्टा. मायेनं स्वीकारलेला स्वतः स्वतःभोवती घट्ट बांधून घेतलेला कर्तव्याचा कंबरपट्टा. माहेरचा मान मिरवणारे सासरचा सन्मान राखणारे. माहेरचा मान मिरवणारे सासरचा सन्मान राखणारे. स्वाभिमानाचे गळाभर दागिने. स्वाभिमानाचे गळाभर दागिने.
सळसळत्या चैतन्यानं नादावलेलं पैंजण, सळसळत्या चैतन्यानं नादावलेलं पैंजण, त्याचा नाजूक मंजूळ नाद, त्याचा नाजूक मंजूळ नाद, अन अहंभाव त्यागून तडजोड करणारे, अन अहंभाव त्यागून तडजोड करणारे, उत्तम आणि उदात्ता समक्ष नतमस्तक होणारे संयमी जोडवे, उत्तम आणि उदात्ता समक्ष नतमस्तक होणारे संयमी जोडवे. हे सार जातीवंत, हे सार जातीवंत, नखशिखांत गर्भ श्रीमंती मिरवणारं रूप लेवून येतेस तू, नखशिखांत गर्भ श्रीमंती मिरवणारं रूप लेवून येतेस तू. इतकंच कर, इतकंच कर, उजळून टाक दार परसदार अंगण माझघर, घराचा अन मनांचा देव्हारा तुझ्या सोन पावलानं. ये अशी आत ये, अशी बैस चांदीच्या पाटावर घटकाभर, अशी बैस चांदीच्या पाटावर घटकाभर. गुळपाणी घे राहा दोन दिवस, गुळपाणी घे राहा दोन दिवस. दमली अशील लेकरा बाळांसाठी घरातल्या साऱ्यांसाठीच राबून, दमली अशील लेकरा बाळांसाठी घरातल्या सगळ्यांसाठीच राबून. उद्या पंचपक्वानाचं माझ्या हातचं जेवण कर, उद्या पंचपक्वानाचं माझ्या हातचं जेवण कर. तृप्त होऊन शांतीची निद्रा घे, तृप्त होऊन शांतीची निद्रा घे. निरोप घेताना मात्र एवढंच कर, निरोप घेताना मात्र एवढंच कर. तुझं सौंदर्य तुझा शृंगार, तुझं सौंदर्य तुझा शृंगार, तुझं समाधान तुझी शांती, तुझं समाधान तुझी शांती, तुझी तृप्ती आणि सहजीवनाचं मर्म, तुझी तृप्ती आणि सहजीवनाचं मर्म. सारं सारं माझ्या ओटीत टाक, सारं सारं माझ्या ओटीत टाक. षडरिपूंचा धूप जळू दे, षडरिपूंचा धूप जळू दे. होऊन जाऊ दे जळून खाक, होऊन जाऊ दे जळून खाक. अन अन दरवळू दे सात्विक विवेकाचा सुवास, अन दरवळू दे सात्विक विवेकाचा सुवास. ये ये ना अशी आत ये, ये ये ना अशी आत ये. नमस्कार. व्हिडिओ आवडला असेल, कविता आवडली असेल तर नक्की सांगा. यूट्यूबवर छोटीशी कमेंट टाका, त्यामुळे ती वैशालीताईंच्यापर्यंत पोहोचेल. आणि लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.